नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी काल आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्यावर आरोप केले होते. रेमंड कंपनीच्या समोर श्री सरनाईक यांनी बांधलेल्या इमारती अनधिकृत असल्याचा आरोप श्री किरीट सोमय्या यांनी केला होता. मात्र या इमारती अनधिकृत नाहीत असं श्री सरनाईक यांनी सांगितलं आहे. या संदर्भात ठाणे महानगरपालिकेमध्ये अटी आणि शर्तींची पूर्तता करण्यात आली आहे. महानगरपालिकेकडून त्या इमारती आता अनधिकृत ठरवण्यात आलेल्या नाहीत असं देखील श्री सरनाईक यांनी सांगितलं आहे. त्याच पद्धतीने अशा प्रकारचे बेछूट आरोप करणाऱ्या किरीट सोमय्या यांच्यावर शंभर कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे.
जाणीवपूर्वक दहा वर्षापूर्वीचं विहंग गार्डनचं एक प्रकरण आणायचं आणि माझी बदनामी करायची असं कटकारस्थान ठाण्यातल्या काही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आणि किरीट सोमय्यांनी केलेलं आहे, हे आजच्या पत्रकार परिषदेवरून दिसतं. त्यामुळे किरीट सोमय्यांनी अनधिकृत बिल्डिंग मी बांधली, त्या अनधिकृत बिल्डिंगमधले सगळी घरं मी अनधिकृत असताना विकली अशा प्रकारचा आरोप माझ्यावर केलेला असल्याकारणानं त्यांच्या विरोधामध्ये शंभर कोटी रुपयाचा दावा मी न्यायालयामध्ये दाखल करणार आहे. माझी ही अब्रूची झालेली नुकसानी किरीट सोमय्यांनी शंभर कोटी रुपये न्यायालयामध्ये भरून ती मला द्यावी अशा प्रकारचा हा दावा आहे.
अखिल महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक महासंघाच्या वतीने काल आझाद मैदानामध्ये धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळेस अखिल महाराष्ट्र राज्य विद्यार्थी वाहतूक महासंघाचे अध्यक्ष श्री उदय दळवी, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी वाहतूकदार या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. लॉकडाऊनपासून सगळ्या शाळा बंद झाल्या आणि त्यापाठोपाठ स्कूल बसेस देखील बंद झाल्या. शाळांनी ऑनलाईन शाळा सुरू केल्या, त्यांना त्यांच्या फिया मिळाल्या. मात्र विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना उपासमारीची पाळी आली आहे. गेल्या जवळपास आठ ते नऊ महिन्यांच्या कालावधीपासून महाराष्ट्रातल्या सगळ्या स्कूल बसेस बंद आहेत आणि त्यामुळे आता घर चालवायचं कसं असा प्रश्न वाहतूकदारांसमोर निर्माण झाला आहे. राज्य सरकारने वाहतूकदारांना अनुदान द्यावं असा मागणी या निमित्ताने करण्यात आली आहे.
महाराष्ट्र शालेय विद्यार्थी वाहतूक महासंघाच्या वतीने शालेय विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांना येणाऱ्या अडचणीच्या बाबतीमध्ये धरणं आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. या राज्यावर कोरोनाच्या माध्यमातून महामारीचं महाभयंकर संकट आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री या संकटावर मात करत हळूहळू पुढे चाललेले आहेत. परिवहन मंत्री आपापल्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न करतायत. आमच्या अनेक बैठका झाल्या, त्या बैठकीमध्ये सहा महिन्याचा टॅक्सची माफी करण्यात आली, परंतु या सहा महिन्याचे टॅक्स जरी माफी झाली तरी शालेय विद्यार्थी वाहतूकदारांचं अजून कुटुंबाची जी परिवाराची चूल आहे, ही चूल जी विझलेली आहे लॉकडाऊन काळामध्ये, ती अजून पेटलेली नाही आहे.
आझाद मैदानामध्ये या निमित्ताने आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या धरणे आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी वाहतूकदार सहभागी झाले होते. विद्यार्थी वाहतूकदारांना एक वर्षांसाठी करमाफी मिळावी, वर्षभर बंद काळातील वाहनांची वयोमर्यादा वाढून मिळावी, वाहन रस्त्यावर एक वर्षांपासून उभं असल्यामुळे passing, fitness, P U C, विमा कर यांची मुदत देखील एक वर्षाने वाढवून मिळावी, स्कूल बस वर्षभर असल्याने आर्थिक नुकसान झालं आहे, तसंच fitness, maintenance, P U C, विमा इत्यादीसाठी मोठ्या स्कूल बससाठी किमान एक लाख पन्नास हजार, मध्यम स्कूल बससाठी किमान एक लाख आणि छोट्या स्कूल बससाठी पन्नास हजार रुपयांचं सानुग्रह अनुदान मिळावं, बंद काळातील कर्ज, हप्ते आणि त्यावरील व्याज माफ करावं, मॉरेटोरियम कालावधी जुलै दोन हजार एकवीसपर्यंत वाढवून मिळावा या आणि इतर मागण्या यावेळेस करण्यात आल्या. त्याचप्रमाणे जोपर्यंत विद्यार्थी वाहतूकदारांना वाहतुकीची परवानगी नाही तोपर्यंत स्थानिक महापालिका परिक्षेत्रामध्ये वाहतुकीसाठी परवानगी मिळावी अशी मागणी देखील या निमित्ताने करण्यात आली आहे. आजपासून मध्य रेल्वेवर ए सी लोकलची वाहतूक सुरू झाली आहे. खासदार श्री राजन विचारे यांनी या संदर्भात मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला होता. खासदार श्री राजन विचारे यांनी सन दोन हजार सोळापासून मध्य रेल्वे मार्गावरील ऐतिहासिक अशा ठाणे रेल्वे स्थानकातून पहिली रेल्वे सुरू झाली अशा रेल्वे स्थानकातून ए सी लोकल सेवा सुरू करावी अशी मागणी रेल्वेमंत्री पियुष गोयल यांच्याकडे तसंच रेल्वे महाव्यवस्थापकांकडे केली होती. मध्य रेल्वेने हार्बर मार्गावरील ठाणे ते पनवेल अशी ए सी लोकल सेवा सुरू केली. त्यानंतर आजपासून मध्य रेल्वेने पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण अशी मध्य रेल्वे मार्गावर लोकल सुरू करण्यात आली आहे. ए सी लोकल ठाणे रेल्वे स्थानकातून धावल्यामुळे नागरिकांना देखील त्याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. तसंच ठाणे रेल्वे स्थानकात ठाणे ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी ए सी लोकल फेऱ्या सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील खासदार राजन विचारे यांनी स्पष्ट केलं आहे.
कोरोनाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये रक्ताचा झालाय प्रचंड तुटवडा. त्यासाठीच ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने साजरा करण्यात येत आहे रक्तदानाचा पंधरवडा. दिनांक नऊ डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीमध्ये ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ठाणे शहरामध्ये आयोजित करण्यात आला आहे रक्तदानाचा पंधरवडा. जास्तीत जास्त काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, त्याचप्रमाणे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी या रक्तदान पंधरवड्यामध्ये अवश्य सहभागी व्हा. पुनश्च एकदा ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांच्या वतीने कळकळीचं आवाहन. महाराष्ट्रामध्ये आहे रक्ताचा तुटवडा, चला साजरा करूया रक्तदानाचा पंधरवडा. दिनांक नऊ डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीमध्ये निश्चितपणे सहभागी व्हा. सत्यनारायण असो की वास्तुशांती, लक्ष्मीपूजन असो की ग्रहशांती, सर्व प्रकारच्या पूजांचं साहित्य आता अगदी घरपोच. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार. मनाला शांती देणाऱ्या आणि उल्हासित करणाऱ्या मल्हार, शाकुंतल, गावठी गुलाब, शिवचंदन, नाथ अशा अगरबत्त्यांचा सुगंधित दरवळ. राम भरोसे अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे पश्चिम. होम डिलिव्हरीसाठी कॉल करा double seven one eight nine two eight six two six आणि nine one three seven six eight nine double zero four. Online खरेदीसाठी W W W dot Ram Bharose dot com. Ram Bharose अगरबत्ती आणि पूजा भांडार, घंटाळी चौक, ठाणे. कपडे धुणं, वाळवणं, इस्त्री करणं आणि अगदी इस्त्रीवाल्यासारखी घडी करणं अवघड आहे ना? आता चिंता सोडा, आम्ही आहोत ना. श्री एंटरप्राइजेस, कळवा परिसरातील जागतिक दर्जाची laundry, dry cleaning, roll press, steam and electrical press अशा अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त एकमेव laundry Shri enterprises. Free pickup and delivery. आजच संपर्क साधा. Shri enterprises, nine eight double three double seven six four six zero. सत्तर टक्क्यांचा सेल काय? सत्तर टक्के ऑफ, सेवन्टी पर्सेंट. छे, काहीतरीच काय, शी, पॉसिबलच नाही. सत्तर टक्के ऑफ शक्यच नाही. शक्य आहे. ग्राहकांच्या हितासाठी बॅरॉनने आणला आहे up to seventy percent super duper धमाका सेल. अगदी सर्व कपड्यांच्या खरेदीवर up to seventy percent off. Conditions apply. Up to seventy percent धमाका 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 sale. Baron men studio, Congress office समोर, आमंत्रण हॉटेल शेजारी, ठाणे.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी महिलांसाठी अर्बन रेस्टरूम तयार करण्यात आले आहेत. मात्र कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या रेस्टरूमची दुरवस्था झाल्याने भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलं. लवकरात लवकर महानगरपालिका क्षेत्रातील अर्बन रेस्टरूमची परिस्थिती सुधारावी, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा मृणाल पेंडसे यांनी दिला आहे.
महिलांची कुचंबणा होऊ नये आणि त्यांची गैरसोय होऊ नये या उद्देशाने दोन वर्षापूर्वी ठाणे महानगरपालिकेमध्ये सोळा रेस्टरूम की ज्याच्यामध्ये फिडिंग रूम आहे, चेंजिंग रूम आहे, अशा अर्बन रेस्टरूमसाठी निधी मंजूर झाला होता आणि सोळा रेस्टरूम हे बांधले गेले ठाण्यात वेगवेगळ्या ठिकाणी, पण त्या सोळापैकी फक्त दोन रेस्टरूम हे चालू आहेत आणि तुम्ही ह्याची हालत बघू शकता. म्हणजे बाकी ठिकाणी जर आपण गेलो तर त्याही ह्याहीपेक्षा खूप खराब हालत त्या रेस्टरूमची आहे. तर आम्हा आम्ही आज त्याच्यासाठीच इकडे जमलेलो आहोत. जर महिलांच्या सोयीसाठी हे अर्बन रेस्टरूम बांधण्यात आलेलं आहे तर हे दोन वर्षापासून बंद का आहे?
श्रीचरण प्रोडक्शन्सच्या रत्न आणि ज्योतिष सल्ला केंद्र तसंच वास्तू अगरबत्ती आणि पूजा साहित्य या दुकानाचा उद्घाटन समारंभ काल संपन्न झाला. ठाण्याचे महापौर श्री नरेश म्हस्के यांनी देखील या दुकानाला भेट दिली. या दुकानामध्ये वास्तू स्पेशल उदबत्त्या त्याचप्रमाणे नवग्रह संबंधीच्या शंकांचं निरसन करणार असल्याची माहिती श्री किशोर म्हस्कर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना दिली. त्याचप्रमाणे या ठिणी ठिकाणी नवग्रह, रुद्राक्ष, स्फटिक या संदर्भातल्या माहिती त्याच पद्धतीने नागरिकांच्या शंकांचं निरसन देखील करण्यात येईल अशी माहिती देखील श्री म्हस्कर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना दिली. गेल्या अनेक वर्षांपासून साईनाथ मंदिरामध्ये पुजारी म्हणून काम करणाऱ्या श्री म्हस्कर गुरुजी यांचा ठाणे शहरामध्ये मोठा लोकसंग्रह आहे. या ठिकाणी वास्तूशी संबंधित उदबत्त्या त्याचप्रमाणे इतरही पूजेचं साहित्य उपलब्ध असेल असं देखील श्री म्हस्कर यांनी स्पष्ट केलं आहे.
श्रीचरण प्रोडक्शन ह्या बॅनरमध्ये मी वास्तू स्पेशल अशा उदबत्त्या तयार केलेल्या आहेत आणि त्याचं विक्री केंद्र आपलं स्वतःचं असावं म्हणून आपण इथे वास्तुशुद्धी, वास्तू लक्ष्मी, वास्तू गुलाब, केवडा अनेक अशा सुगंधामध्ये आपण आता वास्तू स्पेशल उदबत्त्या लोकांना देत आहोत आणि त्याचं विक्री केंद्र स्वतःचं असावं म्हणून ह्या दुकानाचं आज आपण उद्घाटन केलं आहे. त्याचबरोबरीने नवग्रहासंबंधी असलेले लोकांच्या शंका ज्या काही असतील त्याचं निवारण करणं किंवा निराकरण ज्या लोकांच्या मध्ये असलेला संभ्रम तो दूर करणं आणि ज्योतिष मार्गदर्शन करणं या ह्या उद्देशाने इथेही माझं ऑफिस सुद्धा सुरू केलेलं आहे.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app, Transapp Zap.
Transapp app, Transapp app. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया, पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल. सिंपल, इजी, फास्ट है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
मरावे परी अवयव रूपी उरावे. अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा.
कोरोनाबाधित देशामधून, क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे.
कोरोना आजारापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करावे, काय करू नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की करा. वारंवार साबण व पाण्याने हात धुवावेत. शिंकताना व खोकताना नाक व तोंडावर रुमाल धरावा. अन्न व भाज्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. कच्चे अन्न खाऊ नये. आजारी असल्यास तात्काळ आपल्या डॉक्टरांना भेटा व त्यावर उपचार घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मास्कचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरोना बाधित देशातून आलेल्या व्यक्तीने ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राला संपर्क करावा. हे अजिबात करू नये. चेहऱ्याला वारंवार हात लावणे टाळावे. गर्दीच्या ठिकाणी जाण्याचे टाळावे. सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आत्ताच नाही एरवीही थुंकू नये. अर्धवट शिजलेले कच्चे मांस खाऊ नये. सर्दी, खोकला, फ्लू ही सदृश्य लक्षणे असलेल्या व्यक्तींशी संपर्क टाळावा. त्याचप्रमाणे कोरोना बाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये.
कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष, आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सात तीन नऊ चार.
राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक अधिक नऊ एक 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 दोन तीन नऊ सात आठ शून्य चार सहा. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक अधिक नऊ एक दोन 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 पाच तीन शून्य एक सात चार शून्य. ठाणे महानगरपालिका टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ. टोल फ्री क्रमांक एक शून्य चार.
सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
ठाणे काँग्रेसच्या वतीने रक्तदान पंधरवडा सध्या साजरा करण्यात येत आहे. ठाणे काँग्रेसच्या पुढाकाराने नऊ डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीमध्ये या रक्तदान पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज ठाणे स्थानक परिसरामध्ये काँग्रेसच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने नागरिकांनी तसंच काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला. सध्या कोरोनाचा कालावधी सुरू आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे यांनी रक्तदानाचं आवाहन केलं होतं. त्या आवाहनाला अनुसरून काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या रक्तदान पंधरवड्याला सुरुवात झाली आहे, अशी माहिती या निमित्ताने काँग्रेसचे प्रवक्ते श्री सचिन शिंदे यांनी दिली.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मोठ्या प्रमाणात रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा पडायला लागलेला आहे. याची जाणीव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे महसूल मंत्री सन्माननीय बाळासाहेब थोरात, आरोग्यमंत्री यांनी संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून जनतेला आवाहन केलं की आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या देशसेवेसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आपण रक्तदान करूया. आणि याची दखल घेत ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय विक्रांतजी चव्हाण तसेच काँग्रेसचे नेते सन्माननीय मनोजी शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही संपूर्ण ठाणे शहरात विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.